नमस्कार मित्रांनो. मित्र, रात्रीचे 11 वाजलेले आहेत. आम्ही चारही मित्र पाळधीच्या धाब्यावरती मस्तपैकी चिकन पार्टी करतो आहे. 11 केव्हा वाजून गेले आमचं लक्षातच आलं नाही. बस दारू वगैरे फुल पिलेलो आहे आणि चिकनवर ताव मारतो आहे मी. माझे मित्र राहुल, मी, संजू आणि प्रवीण असे आम्ही चार मित्र. आम्ही चारही मित्र 30 वर्षाच्या आतले. आमच्या एका मित्राचं लग्न आहे जळगावला होतं. लग्न वगैरे दुपारचं आटोपलं, पण आम्ही दिवसभर इकडे तिकडे भेटलो, इकडे तिकडे फिरलो, टाईमपास केला. आणि आमचं ठरलेलं होतं की लग्न दुपारी आपण पंक्तीत जेवण करू, पण रात्री येताना मात्र पाळधीला किंवा एरंडोलला कुठंतरी आपण रस्त्यावरती हायवेवर धाब्यावरती जेवण करू, आपण मस्तपैकी पार्टी करू. झालं. मग आम्ही काय केलं, जळगावला निघतानाच उशीर केला, 8 8:30 होऊन गेलेत. मग आम्हाला अरे आपल्याला निघायचं, मग आम्ही निघालो. पाळधी परत आलो. मोटरसायकल होत्या, 2 मोटरसायकल आमच्याजवळ. मी आणि राहुल एका गाडीवर बसलो, मी गाडी चालवत होतो आणि दुसऱ्या गाडीवरती प्रवीण आणि संजू. बस निघालो आम्ही चारी. पाळधीला हायवेवरती खूप धाबे आहेत. एक धाब्यावरती आम्ही मस्तपैकी थांबलो आणि चिकनची ऑर्डर दिली. मग काय दारू मागितली, बस दारू पीत बसलो, गप्पा करताय, मजेशीर आमची पार्टी चालू आहे. तर आमच्या लग्नाला जरी आलं तरी आम्ही जर असं तर रात्री उशीर झाला तर चालेल, पण पार्टी करून मगच पुढे येऊ. आता आम्हाला अमळनेर जायचं होतं. जेवण वगैरे फुल जेवण झालं, दारू पण खूप पिलेलो. मग आम्ही निघालो, यायला निघालो. बापरे, अरे बापरे, 11:30 वाजलेले. चला. मग प्रवीण एका गाडीवर बसला, प्रवीण गाडी चालवत होता, मागे संजू बसला, मी गाडी चालवत होतो, माझ्या मागे राहुल. आम्ही पाळधी सोडलं. पाळधी पुढे आलं लगेच धरणगाव रस्त्याचा एक फाटा लागतो, त्या फाट्याने सीधं धरणगाव मार्गे अमळनेर यायचं होतं.
पण प्रवीण म्हणाला, हे बघा, खूप दारू पिलेलो आहे आणि फुल जेवण झालेलं आपण. आणि धरणगाव मार्गे जर गेलो ना, आता बघा 11:30 झालेले आहे. धरणगाव मार्गे गेलो तर रस्ता सुमसाम असतो, शांत सर्व, ट्रॅफिक पण फार कमी आहे. त्यापेक्षा आपण असं करू, हायवेने आपण सीधं पारोळा जाऊ आणि पारोळ्यावरून अंमळनेर. काय अंमळनेर पारोळा 22 किलोमीटर आहे फक्त, तो जरा लहानसा रस्ता आहे. पण आपण इथून धरणगाव, धरणगावरून अंमळनेर जायचं नाही, नाही, आपण मेन हायवे जाऊ. कसं हायवेवरती ट्रॅफिक चालू असतो, भीती वाटत नाही. आणि आपण कसं आहे, फुल दारू पिलेलो आहे रात्रीच्या वेळेला, असं सुमसाम रस्त्याने जाण्यापेक्षा हायवे बरं आहे ना. हायवेवरती रात्रभर ट्रॅफिक चालूच असतो, काही भीती नाही इथं. मी म्हणालो, गाडी चालवत होतो आम्ही दोघं, दोघं गाड्या बरोबर चालवत होता. अरे प्रवीण, तुला कशाची भीती वाटते? तुझं भीती म्हणजे असं आहे की आपण फुल दारू पिलेलो आहे, पडलो बिडलो, लागलं काही, रस्त्यावरती एवढा ट्रॅफिक असतो, कोणीतरी थांबेन, आपल्याला मदत करतील. तिकडच्या रस्त्यावरती काय कराया? आणि सांगता नाही येत, सुमसाम रस्ता आहे. धरणगावपर्यंत बी ट्रॅफिक नाही. आता 12 वाजून गेलेले आहेत. हाच रस्ता आपल्याला परवडणार आहे, पारोळ्या मार्गे अंमळनेर जायचं. झालं. मग आम्ही गाडी चालवत होतो. गाडी चालवताना ट्रॅफिक भरपूर असतो, हायवे म्हटलं म्हणजे वांदाच नाही. मग आम्ही काय विचार केला, दोघं गाड्या सोबत चालण्यापेक्षा एक पुढे मागे गाडी चालवा. मग प्रवीण पुढे गाडी काढली, माझी गाडी मागे होती. चांगलं बरं अंतर होतं आमचं, 300-400 फुटाचं अंतर राखून आम्ही बरोबर गाडी चालवत होतो. चला बा, ट्रॅफिकमध्ये एका मागे एक चाललेलंच बरं, एका साईडने बाजूला ट्रक चालतात, रात्रीच्या वेळेला खूप गाड्या चालत होता. चालता चालता आम्ही धरणगाव मार्गे जो रस्ता होता ना, त्या रस्त्याला वळलोच नाही, सीधा पारोळा रस्त्याने निघून गेलो. बराच पुढे आलो, पुढे एक लग्न गाव ओलांडलं, त्याच्यानंतर पुढे आलो. पुढे आल्यानंतर काय झालं, प्रवीणची गाडी अशी अशी डोलडाल का करते? बापरे! मी आणि राहुल, अरे बापरे, प्रवीणला जास्त दारू झाली की काय? अरे बापरे, काय? आणि असं डोलडाल करत होती ना, एकदम गाडी थांबली. आम्ही जोराने त्याच्याजवळ आलो. अरे काय झालं? प्रवीण आणि संजू म्हणा, अरे का सांगू तुम्हाला? मी म्हणा, का रे प्रवीण, तुला जास्त झालं का? अरे संजू, असं कर, तू पुढे बस, तू गाडी चालव. तर संजू आणि प्रवीण म्हणाले, अरे बाबा, तसं नाही, तुम्ही मागे गाडी चालवत होते ना, तुम्हाला दिसलं नाही का आमच्या सध्या? बघा, तुम्ही जोरात पुढे आले आणि तो लगेच पुढे पळून गेला. कोण? अहो, एक मोटरसायकल होती. त्या मोटरसायकलवरती एक चांगला तरुण मुलगा बसलेला होता. त्याने स्वेटर टोपी घातलेली होती, काहीच दिसत नव्हता त्याचा चेहरा.
आम्ही आणि तो आमच्या गाडीच्या वरती त्याची गाडी आणण्याचा प्रयत्न करत होता. आम्ही त्याला ओरडलो, अरे काय असं काय गाडी चालवतो, अरे आम्ही पडू ना, आम्ही पडू ना, असं काय करतो, गाडीचे ठोसून ना, रस्त्यावर ट्रॅफिक आहे ना, सांभाळणं, अरे तू पण पडशील ना आम्हाला पडशील, तुला जास्त दारू झाली का? तो फक्त हसला आणि तो म्हणाला, मला नाही, तुम्हाला जास्त झालेली दारू, काय चिकन पार्टी केलेली आहे असं का, बरं बघतो मी तुम्हाला. आणि तू आमच्या गाडीच्या अंगावरती त्याची गाडी घालत होता. आम्ही घाबरलो आणि एकदम ब्रेक लावला, तेवढ्यात तुम्ही येऊन गेले. तू कुठे गेला? प्रवीण सांगितलं, तू पुढे निघून गेला. आम्ही विचार केला, अरे पण आम्ही मागे येत होतो, काही जास्त अंतर नव्हतं आणि आम्हाला तुझी गाडी समोर दिसेल, तुझ्या गाडीच्या बाजूने तर एकही गाडी गेली नाही, तू असं का सांगतो? संजू म्हणाला, कमाल आहे, अरे तो आमच्या शेजारी चालत होता बघा, रोडाच्या साईडने आणि आमची गाडी अशी अशी मध्ये मध्ये घालतो तो रस्त्यात, आमच्या अंगावर येत होता. बापरे, असं कसं होईल? आता आम्ही गाडी थांबवून गप्पा करत होतो. मग मी विचार केला, हे बघ प्रवीण, आपण असं कर, तू पुढे, मी जास्त अंतर ठेवत नाही, तू पुढे गाडी चालव, मी मागे निघालो. निघाल्यानंतर थोडा गेले, 15 मिनटं गेले असेल, रस्त्यावर ट्रॅफिक, भरपूर ट्रॅफिक, गाड्यांची हेडलाईटच्या प्रकाश संपूर्ण रस्ता दिसतोय, सर्व दिसतोय. पुढे फक्त प्रवीणची गाडी चालू आहे, मी मागे होतो, मोटरसायकलने जातोय आम्ही. बापरे, डिसेंबर महिन्यात एकदम थंडी पडलेली, स्वेटर टोपी घातल्यावर सुद्धा आम्हाला थंडी वाजत होती खूप. राहुल म्हणाला, कमाल आहे नाही का, एवढी थंडी, आपण दारू पिलेलो आहे, मटण खाल्लेलं आहे, पण एवढी थंडी वाजते, बापरे, गाडी चालवा, गाडी हळू चालव. म्हणून अरे पण हळू चालवतो, तू पुढे प्रवीण चालवतोय, तू कोण, त्याने का सांगितलं तू कोण मनुष्य भेटला? तो एक मुलगा होता आणि तो माझ्या गाडीवरच होता, मला जरा विचित्रच वाटतोय. राहुल म्हणाला, जाऊ दे रे, काय आहे, त्याला जास्त दारू झालेली आहे की ते आपली मजा घेत असतील, हां काही सांगता येत नाही, दारूच्या नशेत ते आपली मजा घ्यायचा प्रयत्न करत असतील. झाला. मग आम्ही अंतर काही जास्त ठेवलं नाही, फक्त 400-500 फुटाचं अंतर. पुढे चालवतोय गाडी, एक एक काही मोटरसायकल आल्या, काही गाड्या जात आहे, रस्त्यावर चालूच आहे ट्रॅफिक. मध्ये एकदम घुळप अंधार व्हायची, एखादी गाडी नसली का फक्त आमच्या गाडीचं उजाड रस्त्यावर. आणि असं चालत असताना अचानक प्रवीण आणि संजू मोठमोठे ओरडायला लागले. आम्ही गाडीची स्पीड वाढवून पुढे आलो, पुन्हा त्याची गाडी हेलक्यावर खायला लागली. बापरे, अरे अरे प्रवीण, अरे प्रवीण, गाडी सांभाळ, गाडी सांभाळ, अरे तू का रस्त्यावर चालला जाशील रे, अरे ट्रक चालताय, गाड्या चालतायत, अरे बाजूला घे, बाजूला घे. आम्ही ओरडलो. त्याने कशी तरी बाजूला घेतली आणि एकदम गाडी थांबवली. आम्ही थांबवला, काय झालं?
दोघांना बोलणं होऊन देत नव्हतं. प्रवीण, अरे बाबा, तो अजून तो मुलगा अजून गाडी चालवत होता ना, कमाल आहे, तुम्हाला कसं दिसत नाही? आता राहुल म्हणाला, हे बघ प्रवीण, संजू, तुम्ही आमची मजा घेत आहे. अरे आम्ही तुमच्या मागे 300-400 500 फुटावर आहे जास्तीत जास्त, आम्हाला काही दिसलं नाही, तुम्हाला असं का दिसतोय, तुम्ही का मजा घेताय? मी म्हणालो, हे बघ प्रवीण, तू दारू पिलेला आहे, तुला दारूची नशा चढलेली आहे आणि अशी मजा घेताय घेताय तू खरंच जर अशी वाकडी तिकडी गाडी चालवतो आणि खरंच जर रोडावर पडला आणि एखाद्या गाडी खाली आला तर किती वाईट होईल, विचार कर जरा. त्याने गाडी थांबवली, मी पण थांबवली. मग ते दोन्ही घामाघूम झालेले होते, घाम पुसला दोघांनी. संजू म्हणाला, वेग प्रवीण, तू मागे बस, मी पुढे गाडी चालवतो, कसा तू गाडीला आपल्याला अंगावर गाडी घालतो तेच बघतो मी. बोला की प्रवीण उतरला, मागे बसला, संजू पुढे सरकला, त्याने गाडीचा ताबा घेतला. मोटरसायकल. मी आणि राहुल म्हणतो, अरे काय तुम्ही दोघं काय आमची मजा घेत आहे, अरे रस्त्यावर तुम्ही चालता व्यवस्थित चाला नाही, दारू झालेली गोष्ट, पण आपण कुठं चालतोय माहिती आहे का? अरे ही गंमत तुम्ही धरणगाव रस्त्याला केली असेल ना तरी चाललं असतं, इथं हायवे आहे, ट्रॅफिक जोरात चालू आहे आणि तुम्ही अशी अशी मजा करता करता गाडी खाली पडले तर. संजू आता गाडी चालवत बसला होता तो, नाही बघ तुम्हाला तो मनुष्य कसा दिसत नाही, तो मुलगा कसा दिसत नाही, अहो बाजूने गाडी चालवत होता तो आमचा आणि तो घडीघडी आमच्या अंगावर येतोय आणि हसतोय. आणि यावेळेला त्याने कमालच केली, त्याने जोरात लात मारली आमच्या गाडीला. हां काय काहीतरी सांगतो का काय? माझ्या आणि राहुलचा विश्वासच बसला नाही. राहुल म्हणाला, हे बघा आता तुम्ही की नाही जास्त मजा घेत आहेत, असा अतिरेक करू नका बाबा रे, तू घरी गेल्यावर मजा घे, पण हायवेवरती असा आगाऊपणा करू नको. प्रवीण म्हणाला, बाबा रे मी आगाऊपणा करू, मी खरंच सांगतोय, तो बाजूने गाडी चालवतोय मोटरसायकलवर, एक तरुण मुलगा आहे, त्याचा चेहरा मात्र नीट दिसत नाही कारण त्याने टोपी आणि स्वेटर घातलेलं आहे, चेहरा नाही दिसत आहे, पण तो हसतो, हसण्याचा आवाज येतो आणि तो बाजूने गाडी चालवतोय, तुम्हाला दिसत नाही, कमाल आहे. आता बघा गप्पा करण्यात वेळ घालू नका. किती वाजले? आम्ही पाहिला, बापरे मोबाईलचे, बापरे अरे 12:30 होऊन गेलेले आहे, एवढा वेळ अजून पारोळा कसं येत नाही? तो अहो अजून एरंडोल आलं नाही, बापरे. आम्ही विचारात पडलो. हे बघ प्रवीण, तू काही घाबरू नको, काय माहिती तुम्ही सांगता खरं का खोटं, पण हे बघ काळजी घेणं महत्त्वाचे आहे. हायवेवरती काही होऊ शकतो आणि सावकाश गाडी चालवतो, जास्त स्पीडली गाडी चालवू नका. आपल्याला आता घरीच पोचायचे, घरी जाऊन झोपायचे, 2 वाजता पोचू का 3 वाजता काही काळजी करायची, पण सावकाश गाडी चालव बस. संजू म्हणा काही काळजी करून मी गाडी हळूवार चालवतो, बस. संजूने गाडी हळूवार चालवली. मग मी पण गाडी चालवली, दोघं गाड्या बरोबर चालला. तर तेव्हा नाही का ट्रॅफिक जास्त आहे, पुढे मागे चला थोडंसं, आम्ही पुढे जातो मागे चला. मग आम्ही परत त्यांना सांगितलं की तुम्ही असं करा, आमच्या पाठीमागे गाडी चालवा. तो संजू आणि प्रवीण घाबरले, नाही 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 तुम्ही पाठीमागेच राहा, आमची गाडी पुढे चालली. मग आता मला खात्री पडली की काहीतरी गडबड आहे, हे सांगतात याचं काहीतरी तथ्य आहे, हे पाठीमागे का नाही गाडी चालवत, का आपल्याला मग भीती दाखवण्यासाठी पुढे चालवत आहेत, जाऊ द्या.
मग ठीक आहे, तुम्ही पुढे चला, आम्ही 500-600 फुटावरती पाठीमागे चालू, पण बघा गाडीचं स्पीड जास्त वाढवू नका, कमी स्पीडनेच गाडी चालवा. ती गाडी स्पीडने चालवत आहे. आलो, काहीच झालं नाही, कोणीच गाडीवाला दिसला नाही, काही दिसलं. एरंडोल आलं, एरंडोल ओलांडलं, पुढे आलो. आता एरंडोल आणि पारोळा काही जास्त अंतर नव्हतं, रस्ता सुमसाम रस्ता, फक्त वाहनांचा आवाज आणि वाहनं जात आहे. रस्त्याच्या आजूबाजूला पाहिलं, बाहेर साईडला पाहिलं तर पूर्ण शेती आणि अंधार गुडूप, फक्त रस्त्यावरती गाड्यांचे लाईट चालतोय. चालता चालता परत संजू आणि प्रवीण मोठमोठे ओरडायला लागले. मी गाडीची स्पीड वाढवलं पुढे. तेवढ्यात संजूने गाडी उभी केली, उभी केली. आता 300-400 फूट अंतर आमच्या, तर मी पण गाडी एकदम स्पीड कमीच केला आता. आणि त्यांनी, अरे हा का बरं गाडी उभी करतो, मागचा लाईट लागला. आणि तेवढ्यात गाडी जोरात भर रस्त्यात फेकली गेली. ओ बापरे, एकदम ओरडले ना संजू आणि प्रवीण, एकदम किंचाळले, मेलो, वाचवा वाचवा वाचवा. आमच्या एकदम धडधड करायला आम्ही एकदम गाडी उभी केली, पळत पळत गेलो, त्यांना उचललं पटकन हे केलं. बरं नशीब त्यावेळेला एकही ट्रक किंवा गाडी बाजूने गेली नाही. त्यांना अरे तुम्ही कसं काय असे फेकले गेले गाडी, आम्ही गाडी उभी केली कशी तरी बाजूला आणली. संजू आणि प्रवीण मेन रस्त्यावर पडले होते, त्यांना चांगलं लागलं होतं, खरचटलं, पण एवढं नशीब की स्पीड कमी होता आणि एकही गाडी त्यावेळेला आली नाही. यांना बाजूला आम्ही दोघांनी घेतलं, बाजूला ओढलं, गाडी बाजूला केली, रस्त्याच्या बाजूला उभी केली. अरे काय असं काय झालं तुमची गाडी? अरे बाबा तुम्हाला दिसलं नाही का? अरे तो पुन्हा आला होता तो मेंटल पोरगा, त्याने अशी जोरात लात, मी गाडी थांबवली आणि त्या क्षणी त्याने जोरात लात मारली. बरं झालं मी गाडी स्पीडली चालवत नव्हतो. काय झालं असं संजू सांगत होता. आम्ही विचार केला की खरंच ही सांगता गाडी पडली नाही, गाडी अशी फेकली गेली. आम्ही आमच्या गाडीच्या उजेड, लाईटाच्या उजेडात स्पष्ट पाहिलं होतं. फक्त हे जे सांगत होते, तो बाजूला एक मुलगा गाडी चालवत होता, त्याची गाडी मला कशी दिसली नाही, पण हे फेकले गेले आणि गाडीला सुद्धा जितक्या गाडी इतक्या जोरात फेकली गेली आणि हे दोघं रस्त्यावर पडले, हे आम्ही पाहिलं होतं. शक्य नाही, मजा घेते, गाडी स्लिप होऊ शकते, पण गाडी अशी अर्धा फूट एकदम रस्त्यावर कसं का फेकली जाईन? बापरे, काहीतरी आहे. राहुल म्हणाला काहीतरी आहे. ते दोन्ही अंगाला लागलं तर रक्त वगैरे निघायला लागलं, खरचटलं होतं चांगलाच मार पाहिला. अरे हा बाबा हातपाय नीट आहे का बघून घ्या, डोक्याला लागलं त्यानं नाही, डोक्याला वगैरे आम्हाला काहीच लागलेलं नाही. आणि आमचं काय स्वेटर टोपी, पण आमचे हेल्मेट नव्हतं.
कोणाच्याच नाही. ओ बापरे बापरे, ते पाहिजे. आता आम्हाला त्याचं महत्त्व कळलं, हेल्मेट पाहिजेनच. काय करायचं, ते दोन्ही थरथर कापत उभे होते. आम्ही गाडी उभी केली, त्यांनी रुमाल वगैरे हात तोंड पुसले. मोबाईलच्या उजेडामध्ये पाहिलं तर तो थोडा हाताला पायाला बरंचसं खरचटलं होतं, पण नशीब की हातपाय म्हणत ठीक आहे का नाही, व्यवस्थित दोघांचे हातपाय ठीक होते, काही पडलं, कारण गाडीची स्पीड इतकं कमी होती आणि नेमकी संजूने गाडी थांबवली आणि त्याने लात मारली होती, त्याच्यामुळे यांना कमी लागलं. आम्ही विचार केला की कमाल आहे तुम्ही सांगता, आता आमच्या विश्वास की पण आम्हाला तो मनुष्य कसा दिसला नाही, तो मुलगा कसा दिसला नाही, कोणती गाडी होती, आम्हाला गाडी पण दिसली नाही, मुलगा बी दिसला नाही. ते दोन्ही इतके थरथर कापत होते. त्यांना तर कसं तरी आम्ही लगेच डिकीतून पाण्याची बाटली होती काढली, पाणी प्यायला दिलं त्यांना, आम्ही पाणी पिलो. आम्ही विचार केला, अंधार खूप वाहनं जात आहे, आम्ही चारचे चार उभे गाडी घेऊन. मग आम्ही पाहिलं गाडी तर व्यवस्थित आहे ना, गाडी व्यवस्थित होती. मग आम्ही विचार केला, हे बघ जे झालं ते झालं, रस्त्यावरती काही होऊ शकतो, हायवे हा, आता तुम्ही गाडी चालूच नका. मग राहुल म्हणाले, बघा मी यांची गाडी चालवतो. प्रवीण माझ्या मागे गाडीवरती बसला आणि संजू ती गाडी राहुलने चालवायला घेतली आणि संजू मागे बसला आणि सांगितलं चला आता व्यवस्थित चला, तर काही आता जे होईल ते आम्ही बघू आता. मग आम्ही काय केलं, हळूवार गाडी चालवायची, दोघांनी दोन्ही गाड्या सोबतच चालवल्या, यावेळेस पुढे मागे करायची नाही. आता तो येतो कुठून लात मारीन बघू तो, आणि जर तू रोडच्या साईडने आला तर लात मारीन तर आपण रोडच्या खाली पडू, मग रस्त्यात तर मध्यभागी पडणार नाही ना. मी रोडच्या साईडने गाडी चालवली, बाजूला उजव्या हाताला त्याला ना घेतला आणि मग पुढे रोड रस्ता म्हणजे रस्त्याच्या डाव्या साईडने आम्ही चालत होतो. मग आला बी तर मध्ये कसं गाडी घालली, कोण होता तो मुलगा आणि दिसला कसा नाही. प्रवीण म्हणाला नाही ती भूताटकीच होती, काहीतरी भूत होतं, त्या पोऱ्याचं भूत होतं, त्या भूताने आम्हाला खरंच आम्हाला ही गाडी दिसली नाही, तो मुलगा दिसला नाही, जाऊ दे चालवा. मग गाडी हळूहळू आम्ही चालवत आलो. बापरे, दारू पिलेलं आहे, मटण खाल्लेलं आहे, देवाचं नाव कसं घ्यायचं. पण मला हनुमान चालीसा येत होती. मी मनातल्या मनात हनुमान चालीसा म्हणणं सुरू केलं, कारण मोठ्याने म्हटलं तरी हसतीन आणि काय तू. आणि प्रवीण आणि संजूला पूर्ण 100% गॅरंटी होती की ते म्हणाले की बघा ते भूतच होतं, त्या भूताने आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला कसं दिसलं नाही, तू पाठीमागे होती, काही जास्त दूर पण नव्हते, गाडीच्या हेडलाईटच्या उजेडात तुम्हाला तो त्याची गाडी बी दिसली नाही, तो पण दिसला नाही. आम्ही विचार केला कसं काय कमाल आहे. आणि माझ्या एकदम लक्षात आलं की हो, कारण माझ्या या गोष्टीवर विश्वास होता, माझ्या गळ्यातसुद्धा ताईत होता आणि राहुलच्या गळ्यात बी ताईत होता. आम्ही गळ्यात कायम असं ताईत घालतो, त्याच्यामुळे रस्त्यावरती गेलो, रात्री बेरात्री कुठेही गेलो तर आपल्याला भीती नाही म्हणून आम्ही ताईत घालतो. आणि राहुल बी म्हणाले बघ संजू, तू माझ्या पाठीमागे बोला, तर मी गाडी चालवतोय, माझ्या गाड्यात ताईत आहे आणि मी गाडी चालवतोय, ते भूत येणार नाही ना. आता आपल्या गाडीला तो लात मारू शकत नाही. आता आम्ही दोघं एका गाडीवर होते, तुम्ही दोघांजवळ आहे का काही? ते म्हणा नाही, आमच्या जवळ काहीच ताईत नाही ना, काहीच नाही, आमचा विश्वास नाही. आणि आमच्याजवळ आम्हाला हनुमान चालीसा येत नाही ना, मारुती स्तोत्र येत नाही. आम्ही लगेच समजलो की खरंच हेच त्याने बरोबर हेरलं त्या भूताने. आमच्या गाडीला तो दिसला नाही, आम्हाला काहीच केलं नाही, तुमच्या गाडीच्या पाठीमागे कसा लागला? हो बापरे, खरं आहे, काहीतरी भयानक आहे. बस आम्ही गप्पा मारत मारत हळूवार गाडी चालवत चालवत एकदाची पारोळा आलो. पारोळा आला, एका हॉटेलवरती आम्ही थांबलो, चहा पाणी केलं मस्तपैकी. तोपर्यंत आमच्या दारूची नशा तर उतरलीच होती, झोपेची गुंगी वगैरे काहीच नव्हतं, कारण भीती एवढी निर्माण झाली होती. मी विचार केला खरंच या गोष्टीवर कोणी विश्वास ठेवत नाही, पण काही असो, आम्ही दारू पिलेलो आहे, मटण खाल्लेलं आहे, पण शेवटी ताईत तो ताईत त्याने आपलं काम केलं आणि काही घाबरायचे नाही. आता आपल्याला हनुमान चालीसा येतो आहे आणि राहुलला पण हनुमान चालीसा येत होता ना, आम्ही मनात हनुमान चालीसा म्हणत राहू. आणि आता अमरचा रस्ता सुमसाम शांत, ते ट्रॅफिक नाही काही नाही, पण भूत येणार बी नाही आपल्याजवळ. जास्त मस्तपैकी आम्ही चहा पिलो, नशा सर्व दारूची उतरलीच होती. मग पारोळा सोडला, पारोळा ओलांडला, लगेच आंबोळे रस्त्याला लागलो. आंबोळे रस्ता, पारोळा ते आंबोळे शांत सुमसाम. आता 1:30 वाजून गेला, आता कसा टाईम गेला कुठं काही समजलं नाही. प्रवीण आणि संजू म्हणाले की खरंच इतकं जोरात मार लागलेला आहे ना, आमच्या अंग नुसतं ठणकतोय ना, खरचटलेलं जिथे थंडी, खरचटलेलं जखमा त्यांचं थंडी चाललं. तर प्रवीण म्हणाला, बाबा रे खरंच तुम्ही नव्हते तर आज आमचं काही खरंच नव्हतं, आम्ही मेलोच असतो, बरं बाबा तुम्ही होते तर बरं झालं. संपूर्ण अंग ठणकतोय आमचं आणि अंग जखमा इतका आग मारताय खूपच. आम्हाला यार बाबा डिसेंबर महिना आहे, थंडी आहे, थंडीमुळे ते जाऊ द्या, आपण एकदाच्या घरी पोचू. बस बसून गाडी जोरात आणली, शांत रस्ता, सुमसाम रातकिड्यांचा आवाज आणि आमच्या गाड्या आणि गाड्यांचे उजाड. इथं मात्र आम्ही गाडी हळू चालवली नाही, चांगली जोरातच चालवली, कारण ट्रॅफिक नव्हतं, काहीच नव्हतं, म्हणजे एकही वाहन आम्हाला भेटलं नाही ना अमळनेर येईपर्यंत. कसं तरी आम्ही बरोबर 2:15 2:30 वाजता आम्ही घरी पोचलो सुखरूप. बस त्या दिवसाच्या डिसेंबर महिन्यातली ती रात्र आम्ही विसरणार नाही. खरंच फार मोठ्या संकटातून वाचलं. म्हणजे प्रवीण आणि संजू वाचला, कदाचित आमच्याजवळ जर येत नसता की आमच्यासुद्धा तेच झालं असतं. काय माहिती ही गोष्ट खरी असते का काय, अंधश्रद्धा की श्रद्धा, पण आमच्या गाडीला कसं काही झालं नाही, आम्हाला तो दिसला पण नाही आणि यांच्याच पाठीमागे कसा लागला. हो बरोबर आहे, यांच्याजवळ असं काहीच नव्हतं आणि दारू मटण खाल्लेलं होतं, चिकन खाल्लेलं होतं, मस्तपैकी दारू पिलेले होते. पण असं काही खाल्ल्यावर सुद्धा ते इथं नाही असलं तर तो प्रभाव दाखवतो का?
कमाल आहे देवाचं, खरंच देवाची लीला फार अगाध आहे. कशाही परिस्थितीत तो आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो. फक्त तुम्ही त्याच्यावर श्रद्धा ठेवा. मग आम्ही ठरवलं याच्यापुढे असं काही रात्री बेरात्री कुठे जायचं नाही, मटण पार्टी मच्छी पार्टी करायची नाही बाबा. परमेश्वर कृपेने आपण वाचलेलो आहे, आता हे सगळं सोडून द्यायचं. पण काही असो, आमच्या काय प्रवीण आणि संजूचा सुद्धा विश्वास बसला की देव आहे. आपण चुकतो पण देव आपल्याला तरी वाचवतो. फक्त त्याच्या आठवण घ्या, त्याचं नाव घ्या आणि आपण चुका करण्याचं कमी करा, बंद करा हळूहळू, हे सर्वात महत्त्वाचं. मित्र, असंच आम्हाला जळगाव ते पारोळ्या या रस्त्यावरती हा खूप भयानक अनुभव आला. त्या दिवशी आमचे दोघं मित्र वाचलेत. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटायला लवकर. तोपर्यंत गुड बाय.